आत्ता आपण वैतागवाडी या गावचे पोलीस पाटील यांच्याशी बोलत आहोत काय झालं रात्री नेमकं आणि किती वाजता झालं मला वळगाव भागवत मागे यांनी फोन केला तुमच्या शिवामध्ये चोर आले समजे मग त्यांनी फोन केल्यानंतर मी म्हणजे पोलीस स्टेशनला फोन लावा आणि बोलून घ्या पोलिसची गाडी मला ती खात्री करावं काय तर मग ते पांडुरंग वैता गेल्याने फोन केला काय झालं नेमकं ती म्हणजे माझ्या चुलत्याला बाबूराव वैता गेला मारलं डोकं फुटलं आणि दवाखान्यात घरला नेले माणसं होते साधारण तीन माणसं होते तर समजा मदतीला कोणाला इथे त्यांना येऊ शकलं नाही दोन दिवस रात्री आजूबाजूच्या लोकांना कळालं नाही कळालं नाही जमला ना तर त्यांचा पुतण्या गुड्डे साहेबांच्या तिथं ड्रायव्हर म्हणून आहे ते रात्री बारा वाजता गावाकडे जाऊ लागला ते तर ती बाईला रोड जाऊ लागली गावाकडे गा येऊ गा लागली गा गा। मग ते तिला थांबिलं कमल पाळीस म्हणून पाळीस म्हणून तिनं त्या पण आपला राजूबाऊ आई सांगितलं असं असं म्हणजे मी नावर्याला मारलं म्हणजे डोकं फुटले रक्त बमान झाला तिथून ते परत इथं जागेवर आली इथून मोटरसायकली बसून गुड्डेसाहेबच्या आखाड्यावर नेलं त्यांना गुड्ठेसाहेबाच्या गाडीमध्ये पुन्हा घेऊन गंगाहेडला दवाखान्यात ॲडमिट केलं तिथे टाके टाके मारून पुन्हा परवनला वीस वीस टाके पडले

मला तो साधारण वीस वर्षापूर्वी असंच घटना या वीस वर्षापूर्वी नामदेव केरबा कांबळे म्हणजे आकडे मारत खलास जागेवर खलास झालं ते जागेवर जागेवर मयत झालं ते तेव्हापासून आता वीस वर्षापूर्वी मला दुसरी घटना आहे रात्री इथे जे झोपले ते त्याच्यात चिरंजीवी होते वाटतं त्यांचे ते तिकड जण होते नाही ते सोबत जो परिबनला काय घटना कशी झाली काय सांगा त्याबद्दल अति दुर्दैवी घटना झाली साहेब इथं सा प्रशासनानं मस्त लवकर प प्रयत्न केले संपूर्ण हे करण्याची परंतु अशा मोकार लोकायला नाही का पटकन जेवढं होईन तेवढं आळा घालण्याचे प्रयत्न करावं प्रशासनानं कारण की भीतीचं वातावरण आहे ले इथे लेडीज भरपूर आमच्या शेतांना हिंटतात आताच चार दिवसाखाली आमच्या इथं शेतीमध्ये माणूस जमला असा एम लागलेला सकाळी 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 खिशी चापणी वगैरे हे ते केलं त्यांनी असे बरेच असे प्रकार घडायला लागलेत आमच्या घटना ह्या रोड हा बरेच प्रकार घडायला या महिन्यामध्ये तीन चार प्रकार झाले आमच्या गावामध्ये मग पी आय साहेब काय म्हणले सोन म्हणजे तुमच्या हातीतले पी आय साहेब काय म्हणले याबद्दल त्यांनी काय इथे येऊन तपासणी वगैरे हे संपूर्ण केली संपूर्ण काय एरियाची बाकीचं काय आम्हाला काही बोलले नाहीत अजून बर हा तुमची मागणी काय सर्व गावकऱ्यांची समजा एक प्रशासनाला आम्हाला एवढंच म्हणणं आहे साहेबांनी संपूर्ण सप ह्या संपूर्ण एरियाचं लक्ष करून कोण कुठे हिंडायलेत काय ह्याची प्रक्रिया करून संपूर्ण ह्याला हे करावं तीन साहेबांनी म्हणजे एकंदर भीतीचं वातावरण सर्व गावामध्ये आहे प्रत्येक जणाला भीतीचं वातावरण झाले साहेब शेती संपूर्ण रोडच्या कडीनं असल्यामुळं प्रत्येक बाया माणसं लेकर बाळ संपूर्ण वागणारे आहेत शाळेत लेकर लेकरं जाणार आहेत अंगा उभी कधी पण दागिने उली ते असते माणसाला लेकराला काय केलं हे केलं त्याची भरपूर भीती झाली ना गावामध्ये प्रत्येक प्रत्येकाला आता कुठं काही कोणत्या गोष्टी करावं का नाही असं बाया माणसाला एकट्याला लढायची संपूर्ण भीती वाटायला लागली संपूर्ण रोडच्या कडीन बरोबर एकंदर सध्या आता म्हणजे सर्व आता शेतीचं पीक उभं आहे भीती वाहत तर मग शेतामध्ये कोण राहणार आहे एकटे काम करायचं भीती निर्माण झाली समती गावामध्ये टोटल तर हिशेबाने प्रशासनाने एवढी दखल घ्यावी हे जे हिंगणारे जे लोक आहेत का त्याच्याकडे काळजीपूर्वक असे लक्ष द्यावं त्यांच्याकडे झालेली घटना आहे त्यांचे हे चिरंजीव आहेत तर काय काय झालं प्रकार नाही पण म्हणजे काय नेमका तुम्हाला काय समजलं किंवा काय माहिती भेटली काय मग मला एक वाजता फोन आला आणि पुन्हा म्हणले जे ते काय ते आकड्या चोरी झाले असं बरं वडिलांना खूप मारलं असं माझं